भाजप चेटकीण असून काँग्रेसचे नेते खात आहेत, अशी झणझणीत टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. काँग्रेसमधून काही लोक भाजपमध्ये जात आहेत. भय आणि लालसेपोटी काँग्रेसचे नेते भाजपमध्ये जात असून कैलास गोरंट्याल यांचा भाजप प्रवेशावर सपकाळ यांनी प्रतिक्रिया दिली. काँग्रेसमुक्त घोषणा भाजपने केली होती, मात्र ती आता काँग्रेसयुक्त भाजप झाली आहे. त्यांना दुसऱ्या पक्षातील नेते घ्यायला लाज वाटली पाहिजे आणि भाजप चेटकीण झाली असून काँग्रेसचे नेते खात आहेत, अशी टीका देखील सपकाळ यांनी केली.
पक्षात राहून अनेक लोकांनी तिकीटं घेतली, मोठमोठे पदं भूषवली, मात्र आता भय आणि लालच या खेळामध्ये ते पक्ष सोडून जे जात आहेत तर त्यांना आमचा नांदा सौख्य भरे, गेल्या घरी सुखी राहा हा त्यांच्याप्रती असणारा आमचा संदेश आहे. तर काँग्रेस पक्ष हा नेत्यांमुळे नाही, कार्यकर्त्यांमुळे असल्याचा या ठिकाणी मी पुनरुच्चार करतो. भारतीय जनता पक्ष ही चेटकीन आहे आणि ही चेटकीन काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते ही चेटकीन खात आहेत आणि यांच्याजवळ स्वतःचे नेते नाहीत. आणि आता आपल्याला राजकारण करताना हे नेते काँग्रेस पक्षातून ते आयात करीत आहेत. त्यामुळे एकंदरीत चित्र जे आहे तर काँग्रेस मुक्त भारत करणारा भाजपची घोषणा होत असताना आता काँग्रेस युक्त भाजप ही झाल्याचं एक देखील एक आत्ताची वस्तुस्थिती आहे. कितीही जण पक्षाच्या अनुषंगाने आमचे नेते जर सोडून जात असतील तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आणि आगामी काळात आम्ही एक दैदिप्यमान काँग्रेसच्या माध्यमातून देश प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. हे संघटनेचं एकंदरीत वातावरण आहे, हे देखील या ठिकाणी विनम्रतेने आपल्या पुढे सांगू इच्छितो.